नमस्कार, मी प्रमिला झांबरे, झांबरे रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज उपवास आहे, श्रावण सोमवार आहे. तुम्ही सा सोमवारला जरी शाबू खात असाल तरी मी शाबूची भगरीची नवीन रेसिपी आज करून दाखवणार आहे तुम्हाला. तर मी अर्धी वाटी भगर घेतलेली आहे आणि थोडासा शाबू आहे, भगरीपेक्षा कमी प्रमाणात शाबू आहे. तर हे अगोदर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर चांगला भाजायचा आपल्याला, शाबू पण फुटला पाहिजे, भगर पण फुगली पाहिजे आणि शाबू पण फुगला पाहिजे. तर शाबू आणि भगर भाजून झाले चांगले. मी आता हे एका ताटामध्ये काढून घेते. त्यात चार मिरच्या पण मी टाकणार आहे, थोड्याशा भाजून घेते. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी सगळा शाबू आणि भगर काढून घ्यायला लागले. आपल्याला ही बारीक करायचं आहे मिरची घालून. तर हे मिश्रण मी वाटून घेतलेलं आहे बघा, भगर, शाबू आणि हिरवी मिरची. तर एका ताटामध्ये ह्याला काढून घ्यायचं आहे. तर मी ह्यात एक दोन चमचे शेंगाचं कूट वापरते. असं कूट जर वापरायचं नसलं तर भगर शाबू बरोबर तुम्ही शेंगा जरी भाजल्या तरी पण होत आहे. एक बटाटे मी किसून घेतले, शिजवून किसून घेतलेले आहे, ते पण आपल्याला ह्यात मिक्स करून घ्यायचं आहे. आता ही न पाणी वापरता आपल्याला मळून घ्यायचं आहे. थोडंसं आपल्याला चवीनुसार ह्यात मीठ वापरायचं आहे आणि थोडंसं पाणी लागणार आहे आपल्याला, पाणी ओतून घ्यायचं आहे. छान असं मस्तपैकी मी आता तिंबून घेतलेलं आहे बघा हे पीठ भगर शाबूचं. तर आपल्याला थोडं थोडंसं साईडला घ्यायचं आहे आता. तर अशा पद्धतीने आता मी सगळं शिंगोळ्यासारखं करून घेणार आहे आणि नंतर तळून घेणार आहे ह्याला. तर मी गॅसवर तेल पण ठेवलं आहे तापत. असं लांबर जरी तुम्ही केलं एकदाच आणि चाकून असं अंदाजानं जरी कट केलं ना तरी पण एकदम छान असं होते बघा. तर आता ही मी तळून घेते अगोदर. तेल पण चांगलं छान असं तापलेलं आहे. जास्त जाड जर असलं तर आतनं कच्चं राहील म्हणून मी थोडंसं बारीक घेतलंय साईज ह्याची. जेवढं तेलात बसतंय तेवढं टाकणार आहे. तर कुठेही एकालाही काही चिटकलेलं नाही. छान असं आपल्याला तळून घ्यायचं आहे. शाबू बारीक करताना एकदम बारीक करा, नाहीतर फुटलं जातंय बघा, तोंडावर तेल येईल, नाहीतर एकदम पीठ बारीक करा. तर अशा प्रकारे मी उपवासाचा पदार्थ बनवून घेतलाय. तुम्हीही बनवून बघा आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.